दाड्या रे दाड्या.
हां.
दाड्या रे दाड्या.
म्हण बरं.
दाड्या रे दाड्या, काय झालं तुला? मारलं त्या दोन्ही, बोललं त्या दोन्ही. नाही ना, मग रुसला असता, हात चोरून बसला असता, हाताची तडी तोंडावर पोट, सीता म्हणाले पोट पोट, दिल्ली तीन बोललं पोट, दिवा दाड्या बोलू लागलं. बोललं ते.
एक अजून दुसरं कोणतं येतं?
जनलच्या पाण्याने जेवण केलं.
कर बरं, म्हण बरं, मस्त म्हणतो ना.
जनलच्या पाण्याने जेवण केलं, तोनी काय केलं आणि तोनी काय केलं. तिथून आला ससा, तिथून आला ससा, ताट वाटी पुसा आणि मारली लावून बसा. जनलच्या पाण्याने जेवण केलं, तोनी काय केलं आणि तोनी काय केलं. तिथं आली चिमणी, तिथं आली चिमणी, ती म्हणाली, ती म्हणाली, मी वाढत चटणी, मी वाढत चपटी. जनलच्या पाण्याने जेवण केलं, तोनी काय केलं आणि तोनी काय केलं. तिथून आलं मातळ, तिथून आलं मातळ.
काय?
ते मातळ.
मातळ? हां.
तिथून आलं मातळ, तिथून आलं मातळ. ते म्हणाले, ते म्हणाले, मी भाजल पापड, मी भाजल पापड. जनलच्या पाण्याने जेवण केलं, तोनी काय केलं आणि तोनी काय केलं. तिथून आलं हरिण, तिथून आलं हरिण. ते म्हणाले, ते म्हणाले, मी बडल आणि मी बडल तरी. जनलच्या पाण्याने जेवण केलं, तोनी काय केलं आणि तोनी काय केलं.
झालं का? इंग्लिश?
इंग्लिश म्हणजे?
कविता येते का इंग्लिश कविता?
हा.
कोणती?
Twinkle twinkle.
म्हण बरं.
Twinkle twinkle little star, how I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky. Then show man in light, twinkle twinkle all time.
एवढंच का आता?
पैसा एवढंच असतं.
आणि तुझ्या मॅडमचं नाव काय?
देशपांडे टीचर.
आ?
देशपांडे टीचर.
देशपांडे टीचर. आणि तू काय शिकवतो त्यांना?
हा.
काय शिकवतो त्यांना तू?
टीचर आम्हाला शिकवतात.
हां?
टीचर आम्हाला शिकवतात.
तू नाही शिकवत का त्यांना? तुला शिक्षा केली तिने एकदा काय?
उभा राहायचं.
हां?
उभा राहायचं.
उभा राहायची शिक्षा केली ना? काय केलं तू?
तुला कसलं माहित?
मग?
सांग ना.
हां.
सांगितलं तर सांगितलं दादानी ना?
हा?
दादानी सांगितलं ना?
नाही.
हो.
काय काय सांग? काय नाही, काय काय कशासाठी उभं केलं होतं?
अरे.
मुलं मला मारतात म्हणून.
हा?
मुलं मला मारतात म्हणून.
म्हणून तुलाच उभं केलं का तू मुलांना मारतो म्हणून? हं?
मुलं मारतात मला म्हणून.
रडला होता का मग?